महाराष्ट्रामधल्या सातारा जिल्ह्याच्या हायवेवर एक कपल रात्रीच्या वेळेला हनीमूनसाठी महाबळेश्वरला जात होते. तेव्हा सहा मुलांनी त्यांची गाडी थांबवली आणि त्या मुलीची इज्जत लुटायला लागले. पण त्यानंतर त्या सहा मुलांचा मृत्यू झाला आणि जेव्हा त्या मुलांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला तेव्हा तो बघून डॉक्टर बेशुद्ध पडले. कारण कित्येक वेळा लव्ह मॅरेज केल्यानंतर दोघा नवरा बायको सारखी भांडणे होत असतात आणि त्यानंतर त्यांचा घटस्फोट होतो. अशाच एक किस्सा माझ्या मैत्रिणीसोबत झाला होता. लग्नानंतर दोन वर्ष तर त्याने आनंदात गेले होते आणि त्याच दोन वर्षात त्यांना जुळी दोन मुलं झाली होती. पण त्यानंतर त्यांच्या जीवनात फॅमिलीला घेऊन भांडणे होऊ लागली. माझी मैत्रीण तिच्या सासरच्या फॅमिलीला ॲडजस्ट करू शकत नव्हती. तिच्या नवऱ्याला वाटत होते की त्याची फॅमिली आणि ते दोघे नवरा बायको एकत्र राहावे, पण एकत्र राहणे तर दूर, माझी मैत्रीण त्यांना पाहू पण शकत नव्हती, कारण ती त्या लोकांचा तिरस्कार करत होती. काही दिवस तर माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने असेच घालवले. पण एक दिवस तिचा नवरा तिला म्हणाला की तू जर तू माझ्या फॅमिलीसोबत राहणार असेल तरच माझ्यासोबत राहू शकतेस, नाहीतर घटस्फोट देऊन तू तुझ्या घरी जा. माझ्या मैत्रिणीला त्याच्या फॅमिलीसोबत राहायचे नव्हते. तिने घटस्फोट घेतला आणि दोन मुलांना देऊन आपल्या माहेरच्या घरी पडून आहे. तिला पाहून मी खूप घाबरले होते आणि तेव्हापासून मी विचार केला होता की मी कधीच लव्ह मॅरेज करणार नाही. काहीही झाले तरी चालेल, पण मी माझ्या आईवडिलांच्याच पसंतीने लग्न करेल. काही दिवसातच माझे लग्न झाले, ते सुद्धा माझ्या आईवडिलांच्या पसंतीनेच. दररोज संध्याकाळी माझे पती कामावरून सहा वाजता यायचे आणि रात्रीचे नऊ वाजले तरी ते आले नव्हते. दुसऱ्या दिवशी ते सकाळी अकरा वाजता आले होते. त्यांना पाहताच मी त्यांच्यावर तुटून पडले आणि त्यांना ओरडू लागले, कारण ती मी रात्रभर त्यांची वाट पाहत होते. त्यांना बघूनच माझा पारा हाय झाला होता. मी म्हणाले, तुम्हाला असे नव्हते करायला पाहिजे. तुम्ही मला फोन करून तरी सांगायचे होते. मी रात्रभर तुमची वाट पाहत बसले. लग्नानंतर एक आठवड्यातच ते माझ्याशी विचित्र वागू लागले होते. त्यामुळे मी गोंधळात पडले होते. त्यामुळेच मी त्यांच्यावर खूप रागावले. पण ते हातात दोन लिफाफे हलवत मला म्हणाले, ही आपल्या हनीमूनची तिकिटे आहेत. ते पाहून मी खूपच खुश झाले होते. मी लगेच म्हणाले, आता मला तुमच्याशी कोणतीच तक्रार नाही. आता मला तुम्ही सांगा की आपण कधी जाणार आहोत. ही मा हाच मी हाच विचार करत होते की ती बाहेरच्या देशातील तिकिटे आहेत. आम्ही दोघे दुबई नाही तर कॅनडाला जाणार आहोत. पण तेवढ्यात ते मला म्हणाले, लवकर तयार हो, कारण आपल्याला लवकरात लवकर निघावे लागेल. पण आम्ही आता लगेच कसे काय निघू शकत होतो. मी त्यांच्यासोबत त्यांच्यावरून वाद घालायला लागले. पण ते म्हणाले की आपल्याला याच वेळेला निघावे लागेल. खरं तर संध्याकाळचा प्रवास केलेला चांगला नसतो, पण मला माझे कपडे वगैरे पॅक करता करता संध्याकाळचे पाच वाज सहा वाजले होते. माझी सासू आम्हा दोघांना म्हणायला लागली की बाळा, संध्याकाळच्या वेळेला बाहेर पडणे चांगले नसते. त्यात थंडीचे दिवस चालू आहे. दिवस छोटे असतात. तुम्हा दोघांना तुमची काळजी घ्यावी लागेल. माझ्या सासूने आम्हाला या वेळेला जाण्यासाठी नकार दिला होता.
पण मी त्यांची कोणतीच गोष्ट ऐकली नाही. मी माझ्या सासूला चुकीचे समजले होते. मी म्हणाले, आम्हाला याच वेळेला जायचे आहे. मला रात्रीचा प्रवास करायला खूप आवडतो. माझ्या सासूने माझ्या बोलण्याचे वाईट वाटून घेतले नाही. आम्ही दोघेही घरातून निघालो आणि गाडीत बसताच मी त्यांना विचारले की आपण हनीमूनला कुठे जाणार आहोत, कारण तयारी करण्याच्या नादात मी त्यांना कोणताच प्रश्न विचारला नव्हता. तेव्हा त्यांनी मला एक विचित्र उत्तर दिले. म्हणाले, कुठे जायचे आहे आपल्याला? तू तुझ्या माहेरी म्हणजे तुझ्या आई वडिलांच्या घरी पाचगणीला जात आहेस आणि आपण दोघे तिकडे गेल्यावर महाबळेश्वरला जाऊ आणि चांगल्या चांगल्या जाग्यांवर जाऊन फिरून येऊ. त्यांचे हे बोलणे ऐकून मी नाराज झाले होते, कारण संपूर्ण महाबळेश्वर मी पाहिले होते. कारण पाचगणीपासून महाबळेश्वर खूपच थोड्या अंतरावर आहे. त्यामुळे हनीमूनचे भूत माझ्या डोक्यातून निघून गेले होते. मला नवीन नवीन जागा फिरण्याची आणि पाहण्याची खूपच आवड होती. पण माझे पती तर मला महाबळेश्वरला घेऊन चालले होते. मला राग तर खूप आला होता, पण मी शांत बसले होते. सासरवरून तर आम्ही संध्याकाळी सहा वाजता निघालो होतो, पण रस्त्यात जेवण वगैरे करता करता आम्हाला रात्रीचे नऊ वाजले होते. तेव्हा महाबळेश्वरचे रस्ते तसे सुद्धा लवकरच सुनसान होऊन जातात. थंडीमध्ये इथं इथली दुकानंसुद्धा लवकर बंद होतात. पूर्ण रस्ता रिकामा आणि सुनसान झाला होता. फक्त मी, माझे आणि माझे पती गाडीमध्ये एकमेकांसोबत गप्पा मारत होतो. तेव्हा मला काहीतरी गडबड वाटली. असे वाटत होते की कोणीतरी आमचा पाठलाग करत आहे. एक गाडी होती काळ्या रंगाची, जिल जिला मी रस्त्यावर दोन ते तीन वेळा ओव्हरटेक करताना पाहिले होते. तेव्हा मला पहिला तर संशय आला होता, पण परत वाटले माझा भास असेल. ती गाडी मा मागच्या वीस मिनिटांपासून आमचा पाठलाग करत होती. माझ्या मनात एक विचित्र भीती निर्माण होत होती, पण मी माझ्या पतीला ही गोष्ट सांगितली नव्हती, कारण गाडी चालवता चालवता त्यांची नजर गाडीपासून हटावी नाही, नाहीतर ते काळजीत पडले असते आणि संपूर्ण लक्ष त्यांच्यावर गेले असते. या कारणामुळे मी शांत बसले होते. माझे मन होत नव्हते की मी अशी कोणतीतरी हरकत करू आणि सुहासला माझा राग येईल, कारण खूप वेळपासून सुहास माझ्याबरोबर वादविवाद घालत होते. म्हणत होते की तू अजिबात माझ्यासोबत चांगली वागत नाहीस. लग्नानंतर बायकोला आपल्या तोंडावर ताबा ठेवायला हवा. तसं पण मला लग्न झाल्यानंतर नवीन नवीन मुली खूप लाजतात, पण तू तर आतापासूनच माझ्यावर इतका रोब झाडलीस. मला असे वाटते की मी माझ्या टीचरसोबत लग्न केले आहे. सुहास बोलतच होते की एका जोरदार झटक्यासोबत मागच्या काळ्या गाडीने समोर येऊन रस्ता अडवला. आम्हाला एका क्षणासाठी वाटले होते की आमच्यासोबत वाईट घटना होणार आहे, पण त्याने आमच्या गाडीचा स्पीड कमी झाल्यावर आम आमच्यासमोर तशी त्याची गाडी थांबवली होती की आम्ही दोघे हक्काबक्का झालो होतो. आम्ही तर आमचा जीव वाचवण्याबद्दल देवाचे आभार मानत होतो. त्या लोकांच्या गाडीचे दरवाजे उघडले होते. आम्हाला वाटले की ती पोलिसांची गाडी आहे. ती गाडी उंच होती. आम्ही दोघांनी पाहिले तर गाडीतून उतरणारे लोक एक दोन नाही तर संपूर्ण सहा सात माणसं होती आणि ती युनिफॉर्ममध्ये नव्हती, तर त्यांनी काळ्या आणि निळ्या कलरची कपडे घातली होती. मी आणि माझे पती बघून हैराण झालो होतो. त्या लोकांनी येऊन आमच्या गाडीच्या काचा फोडायला सुरुवात केली होती. आम्ही समजलो होतो की हे काही का साधारण लोक नाहीत, हे तर खूप भयानक लोक आहेत.
हे डाकू आहेत या हाच विचार करून आम्ही खूप घाबरलो होतो. मी मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत होती की हे देवा, आमची अशी कोणतीच परीक्षा घेऊ नकोस, आमचा जीव यांच्यातून सोडव. पण त्या लोकांनी जबरदस्तीने माझ्या पतीला दरवाजा उघडायला सांगितला होता. जर आम्ही दरवाजा उघडला नसता तर त्या लोकांनी गाडीची काच फोडून आम्हाला बाहेर काढले असते. माझे पती मला म्हणाले की तू मागच्या सीटवर जा, पण गाडीचा दरवाजा न उघडता मागच्या सीटवर जाणं खूप अवघड होतं. मी धडधडत्या मनाने माझ्या पतीसोबतच बसले होते. त्या लोकांनी आम्हाला बंदूक दाखवून गाडीचा दरवाजा खोलायला सांगितला होता. माझे पती त्यांना म्हणाले की तुम्हाला आमच्याकडून जे काही हवे आहे ते घेऊ शकता. आम्ही गाडीचे कागदपत्र वगैरे त्यांच्या हवाली केले. एका माणसाने सगळं काही आपल्या बॅगेत टाकले. मग माझ्या पतीला म्हणाला की पहिला तू गाडीतून खाली उतर, नाही तर तुला आम्ही इथेच गोळी मारून झोपवू. ते लोक खूप रागात होते. मला असे वाटत होते की आमच्याकडून मोबाईल फोन हिसकावून आम्हाला लुबाडून ते लोक निघून जातील, पण असे काहीच झाले नाही. त्यांनी मला सुद्धा गाडीतून बाहेर निघायला सांगितले होते. ते सगळेच्या सगळे लोक खूपच नालायक वाटत होते. त्यांचा आवाज इतका भयानक होता की मी खूप घाबरले होते. मी घाबरून एका बाजूला उभी होते. ते सहा सात लोक मला बघून हसायला लागले होते. हे बघा, अशा असतात संस्कारी आणि निरागस मुली. तुम्ही बायको तुझी बायको तर चांगली खानदानी वाटत आहे. त्यातला एक माणूस हसत माझ्या पतीला म्हणत होता. माझ्या पतीने त्या लोकांसमोर हात जोडले, म्हणाले, हे बघा, मला माहिती आहे तुम्ही लोक चोर आहात. माझ्या बायकोला काहीच बोलू नका. तुम्हाला जे काही हवे आहे ते माझ्याकडून घ्या. मी माझ्याकडचे सगळे काही तुम्हाला द्यायला तयार आहे. माझी गाडीसुद्धा घेऊन जा, पण आम्हा दोघांना सोडा. माझ्या पतीचे हे बोलणे ऐकताच त्यातल्या एका माणसाने त्याच्या गाडीकडे इशारा केला आणि हसत म्हणाला, आमच्याकडे तर तुझ्यापेक्षा जबरदस्त गाडी आहे जानेमान. आम्हाला तुझ्या गाडीशी मतलब नाही तर तुझ्या मालाशी आहे आणि सगळ्यात भारी माल तर तुझी बायको आहे. तो माणूस म्हणत म्हणत माझ्याकडे आला तेव्हा माझ्या हृदयात एक कळ आली होती, कारण माझ्यासोबत आजपर्यंत असे कोणीच बोलले नव्हते. तो माणूस इतक्या भयानक गोष्टी करत होता की माझे मन म्हणत होते इथून पळून जाऊ, पण मी तिथे उभी होते, कारण मी फक्त माझ्या पतीची वाट पाहत होते. त्या लोकांना थांबवणार कोण? माझे पती त्या लोकांना अजिबात माझ्याजवळ येऊ येऊ देणार नाही. पण त्या अगोदरच त्या लोकांनी माझ्या पतीला मारायला सुरुवात केली. एक माणूस माझ्याकडे यायला लागला. मी विचार केला की इथून पळून जाऊ, पण मी तर खूप उंच टाचेचा सँडल घातला होता, त्यामुळे तिथून पळून जाणे अशक्य होते. त्यावेळेस घाबरून मी थरथर कापायला लागले होते. माझ्या पतीला पकडून ते लोक एका बाजूला यायला लागले. माझे पती ओरडत होते की देवासाठी माझ्या बायकोला सोडा, ती माझी इज्जत आहे. तुम्हा दो लोकांना सुद्धा आया बहिणी आहेत, असे करू नका. माझे आता नवीन नवीन लग्न झाले आहे. मी माझ्या पत्नीला घेऊन तिच्या माहेरी जात आहे. अशी कोणतीच वेगळी गोष्ट नाही. माझे पती ओरडत होते, पण ते लोक हसत होते. मी स्वतःला एका खोल दरीत कोसळताना पाहत होते. चला, आपण या मुलीसोबत सगळे मिळून एन्जॉय करू. त्या सगळ्या लोकांनी मिळून माझ्या पतीला उचलले आणि त्याच्या गाडीकडे जात होते. माझ्या पतीला एका गाडीत टाकले होते. मी सुद्धा त्या गाडीकडे धावले, पण त्या माणसाने माझा हात पकडून मला मागे ढकलले. एक माणूस ड्रायव्हिंग सीटवर बसला होता आणि माझ्या पतीचे दोन्ही हात पाय बांधून मागच्या सीटवर बसवले होते. त्या लोकांनी माझ्या पतीला बंदूक दाखवून किडनॅप केले होते. माझे पती मला सारखे सारखे म्हणत होते की इथून पळून जा. मी इथून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या माणसाच्या हाती लागले होते. तो माणूस खूपच ताकदवर होता. त्या माणसापासून स्वतःला सोडवून पळून जाणे अशक्य होते. माझ्यासोबत जो माणूस होता त्या माणसाने एका बॅगमध्ये आमच्या सगळ्या वस्तू ठेवल्या होत्या. पैसे, माझे दागिने इतकेच नाही तर माझे छोटे मोठे कपड्यावाली बॅग त्या लोकांनी आमच्याकडून हिसकावून घेतली होती. पण एवढं सगळं घेतल्यानंतरसुद्धा त्यांनी आमचा जीव सोडला नव्हता. एका माणसाने माझ्या पतीकडून गाडीची चावी घेतली होती. माझ्या पतीला घेऊन ते लोक निघून गेले. पण माझ्यासोबत तीन लोक होते. ते खूपच खतरनाक होते. उंच पुरे होते आणि चेहऱ्यावर दाढी होती. मला इथून पळून जाण्याचा कोणताच मार्ग दिसत नव्हता. दोघेही मला आमच्या गाडीकडे घेऊन निघाले. मी खूपच आरडाओरडा केली, जोराजोरात किंचाळले, कारण माझ्याजवळ त्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. मी हेच ऐकले होते की कठीण काळात आपल्या देवाचे नामस्मरण करावे, तेव्हा तो आपल्या शक्तीने आपल्याला वाचवतो. ते लोक माझी चेष्टा उडवू लागले होते. खरंच तुला तुझ्या पतीने बघून निवडले असेल. तू तर चांगली शिकलेली सुद्धा दिसत आहेस. तो माणूस माझी खिल्ली उडवू लागला होता. पण दुसऱ्या माणसाने रागाने त्याला गप्प बसायला सांगितले. म्हणाला, माझ्यासमोर हे सगळं करून माझं डोकं खराब करू नकोस. आपण जे करायला आलो आहोत तेच करायला हवे. अशा मुली सारख्या सारख्या कोणाला मिळत नाहीत. त्यांच्या अशा प्रकारचे घाण बोलणे ऐकून मला त्यांच्यावर खूप राग येत होता. जर माझे पप्पा इथे असते तर त्यांना मारून टाकले असते. पण त्या वेळेला त्या सुनसान जंगलात माझ्यासोबत देवाशिवाय कोणीच नव्हते. मला माझी लढाई स्वतःच लढायची होती. पण जशी माझी नजर त्यातल्या एका माणसावर पडली जो माझ्या शेजारी बसला होता, तेव्हा माझी शुद्ध हरपली. मला त्या वेळेला त्याच्या जागेवर कोणतेतरी भयानक चेहऱ्याचे कुत्रं दिसत होते जो माझ्याजवळ येत होता. तेवढ्यात त्याला दुसऱ्याने आवाज दिला आणि म्हणाला की, ते बघ, हे काय आहे. सुहासच्या बॅगमधून त्या माणसाने कागद काढले होते आणि त्या भयानक चेहऱ्याच्या माणसाला दाखवले. ते कागद बघताच त्या तिघांचा माझ्यासोबतचा व्यवहार नरम झाला होता. माझ्याजवळ जो माणूस सरकला होता तो लांब जाऊन चांगल्या माणसासारखा बसला होता, जसे काही त्याला मला किडनॅप केले नव्हते. सगळे शांत बसले होते. असे वाटत होते की त्यांची मन बदलली होती. हे लोक एकदम शांत कसे काय बसले? मी मनातल्या मनात माझ्या देवाचे नामस्मरण करायला लागले होते आणि हनुमान चालिसा म्हणत होते. मी विचार करत होते की असे त्या कागदमध्ये काय आहे की त्यांना बघून ते लोक एकदमच गप्प झाले होते. हा विचार माझ्या मनात चाललाच होता की गाडीने एक झटका दिला. त्यानंतर मी बेशुद्ध झाले होते.
मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी एका बेडवर पडले होते. हे कोणाचे तरी घर वाटत होते. पहिले तर मला वाटत होते की हे हॉस्पिटल आहे, पण कोणाचे तरी घर होते. माझे डोळे उघडले तेव्हा मला मागच्या रात्रीचा किस्सा आठवू लागला होता आणि मी हा सुद्धा विचार करू शकत नव्हते की त्या लोकांपासून माझा जीव कसा काय सुटला. मला सगळ्यात जास्त काळजी माझ्या पतीची होती, कारण एका स्त्रीसाठी त्यांच्याशिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट कोणतीच नसते. मला सारखे सारखे असे वाटत होते की मी खूप मोठी चूक केली आहे. पुन्हा पुन्हा मला सासूचे बोलणे आठवत होते. जर मी त्यांचे बोलणे ऐकले असते आणि घरातून संध्याकाळची निघाली नसते तर इथे बसून मी पश्चाताप करत बसले नसते. मी हाच विचार करत होते की खोलीचा दरवाजा उघडला आणि तोच माणूस खोलीत आला. मी तर घाबरून किंचाळणार होते, पण त्याने हाताच्या इशाऱ्याने मला शांत बसण्याचा इशारा केला होता. म्हणाला, तुझी आता तब्येत ठीक नाही. माझ्या पायाला सुद्धा खोलवर जखम झाली आहे आणि कमरेला सुद्धा मार लागला आहे. रात्री आपल्या गाडीचा छोटा ॲक्सिडेंट झाला होता आणि तू आता माझ्याजवळ आहेस, त्यामुळे जास्त नाटक करण्याची गरज नाही. हे बघ, तो ॲक्सिडेंट देवाकडून होता. हे सगळं आम्ही केले नव्हते. जे काही झाले आहे ते सगळ्यांनी मिळून सहन करायला हवे. तू या वेळेला माझ्या घरात आहेस. आम्ही इज्जतदार माणसं आहोत. इथे कोणत्याच प्रकारचा तमाशा करण्याची गरज नाही. नाहीतर जे मी तुझ्यासोबत करणार होतो ते होऊ शकते. तुझ्या पतीबाबत मी बोलू शकत नाही, पण तुझे आम्ही कोणतेच नुकसान केले नाही, ज्या त्यामुळे जास्त ड्रामाबाजी करण्याची गरज नाही. माझ्या आई-बाबासमोर रडायचे नाही. मी त्यांना हेच सांगितले आहे की तुझा ॲक्सिडेंट आमच्या गाडीने झाला आहे. माझ्या आई-बापाला तुला हेच सांगायचे आहे. जर तू कोणती वेगळी गोष्ट सांगितली तर खूपच वाईट होईल. त्या माणसाचे असे बोलणे ऐकून मी खूप घाबरले होते, पण मी देवाचे आभार मानत होते, कारण माझी इज्जत वाचली होती. मी तर आप आता परक्याच्या घरी होते, पण मला माझ्या पतीची खूपच काळजी सतावत होती. मी त्या माणसाला विचारण्याचा प्रयत्न केला होता, पण तो खोलीचा दरवाजा आपटून बाहेर निघून गेला होता. माझ्या मनात वेगवेगळ्या प्रकारचे विचार येत होते. मला समजत नव्हते की मी आता काय करू. माहिती नाही माझा पती, माझ्या घरचे माझा स्वीकार करतील की नाही. पण जेव्हा संध्याकाळी तो माणूस खोलीत आला तेव्हा त्यांनी एक विचित्र गोष्ट सांगितली. म्हणाला की माझे नाव राजू आहे आणि मी तुला माझ्या घरी यासाठी आणले आहे की तुझी ही जखम बरी व्हावी आणि नंतर मी तुला तुझ्या घरी सोडून देईल. हैराण करणारी ही गोष्ट होती की तो मला ताई म्हणून बोलावत होता. मी तुला तुझ्या घरी सोडून येईल, तू काळजी करू नकोस आणि तू माझ्या घरी सुरक्षित आहेस, अगदी माझ्या बहिणीसारखी. जर तुला यावर काही संशय येत असेल तर मी माझ्या आईला तुझ्याजवळ पाठवतो. पण मी त्या लोकांना हे सांगितले आहे की तू माझ्या मित्राची बहीण आहेस आणि आमच्या गाडीने तुझा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे मी तुला आमच्या घरी आणले आहे. आणि हो, ही बी तुझी बॅग ही तुझ्याजवळ ठेव. संध्याकाळीपर्यंत तुझे पती तुझ्याजवळ आले तर ठीक, नाही तर मी तुला तुझ्या घरी सोडून येईल.
तो माणूस गेल्यानंतर मी मनातल्या मनात विचार करत होते की जर त्याला मला माझ्या घरी सोडायचे होते तर हे सगळं करण्याची काय गरज होती? यामागे काय हेतू होता? नाही तर ते माझ्या पतीचे दुश्मन होते का? पण जर ते दुश्मन असते तर संधी भेटताच त्याचा फायदा घेतला असता आणि नंतर सामान वगैरे हिसकावून त्यांना मारून टाकले असते. पण हे लोक तर माझ्या पतीसोबत गेले होते आणि बाकीचे मला दुसऱ्या गाडीत घेऊन कुठेतरी दुसरीकडे जात होते. पण माहिती नाही रस्त्यात असे काय अचानक झाले की त्या लोकांचे मन बदलले आणि नंतर तर ॲक्सिडेंट नशिबातच होता, त्यांची काही चुकी नव्हती. पण मग ते लोक कोण होते आणि त्यांना मला किडनॅप का करायचे होते? या गोष्टीचे अजून तरी उत्तर मला मिळाले नव्हते. तोपर्यंत मी विचार केला होता की मी त्या माणसांच्या घरच्यासोबत काहीच बोलणार नाही. ते लोक मला घरी सोडणार आहेत हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि असेच झाले. संध्याकाळी डॉक्टर आले आणि माझी जखम पा माझ्या पायाला पाहिले, मलमपट्टी केली. छोटीशी जखम होती. सकाळी तो राज राजू खोलीत आला आणि म्हणाला की तू फ्रेश होऊन बाहेर ये, बाहेर गाडी उभी आहे. तू तुझ्या घरचा पत्ता मला सांग, मला तुझ्यावर खूपच दया येत आहे. गाडीत बसताच त्याने मला जी गोष्ट सांगितली त्यामुळे माझे मन एका खोल दरीत बुडायला लागले होते. मी त्याला म्हणाले होते, काय झाले? तुम्ही लोक मला दुसरीकडे घेऊन चालले आहात का? तुम्ही माझा फायदा उचलणार आहेत का? अशी गोष्ट नाही ताई, जर असे असते तर तुला गाडीत टाकून तुला माझ्या घरी आणले नसते. तुझ्या पतीसमोर आम्ही तुझ्यावर खूप अन्याय केला, कदाचित आम्ही ते सुद्धा केले नसते. खरं तर मला त्यांचा खूप राग येत होता. राजू सांगत होता की तुझ्या बॅग बॅगेतून आम्हाला अशी गोष्ट मिळाली की ती पाहून आम्ही तुला लगेच सोडून दिले. हे ऐकून तर माझे कान उभे राहिले. मी उत्सुकतेने त्यांचे बोलणे ऐकू लागले. म्हणाले, माझ्या बॅगेत अशी कोणती गोष्ट होती की ती पाहून तुम्ही लोकांनी मला सोडून दिले? जर तुम्ही लोकांनी ती गोष्ट पाहिली असेल तर मला सुद्धा दाखवा. जर ती गोष्ट तू बघितलीस तर इथेच बेशुद्ध होशील. मी पाहिले तेव्हा तुला तुझ्या घरी पोहोचवतो. घरी जाऊन तू सुद्धा खोलून बघ. माझी इच्छा नाही की ती गोष्ट पाहून तुझी इथेच तब्येत खराब व्हावी. त्या राजूचे असे बोलणे ऐकून मला खूप राग येत होता. मी म्हणाले, कोण आहात तुम्ही लोक? मला आणि माझ्या पतीला तुम्ही का किडनॅप केले? मला या प्रश्नाचे उत्तर आत्ताच्या आत्ता दे. तो राजू म्हणाला, पण हे सगळं ऐकून तुला काहीच फायदा नाही. तू याच गोष्टीवर विश्वास ठेव की आम्ही तुला हातसुद्धा लावला नाही. रात्री अशी घटना घडली की त्यामुळे तुझ्यासमोरच आम्हीसुद्धा जखमी झालो. तुझ्या तर पायाला जखम झाली आहे, माझी तर कंबर तुटली आहे. आता मी परत घरी जाईल तेव्हा डॉक्टरांजवळ जाईल आणि एक्सरे वगैरे काढेल. तो राजू चिडत बोलत होता. पण मला तर खरी गोष्ट अजूनपर्यंत कळाली नव्हती. मला त्यांच्या बोलण्यात काही सत्य वाटत नव्हतं. मी शांत झाले होते. गाडीत संपूर्ण प्रवास त्यांच्यासोबत करणे माझ्यासाठी खूप अवघड होते. मी विचार केला होता की रस्त्यात मी यांच्याबद्दल सर्व काही जाणून घेईल. मी खूप त्यांच्या विनवण्या केल्यानंतर तो मला सांगू लागला की माझे नाव राजेश आहे आणि मी तुझ्या पतीला चांगला ओळखतो. हे ऐकताच माझ्या पायाखालून जमीनच सरकली होती. म्हणाले, तू माझ्या पतीला ओळखतोस, पण कसे काय? तू त्यांचा मित्र आहे का? म्हणजे तुम्ही लोकांनी मुद्दामून मला किडनॅप केले का? पण का? राजू म्हणाला की मी पूर्ण गोष्ट तुला सांगेन, पण तुला मला वचन द्यायला लागेल की मी तुला जे काही सांगेल ते तू कुठेही बोलणार नाही, कारण हा आमच्या घराच्या इज्जतीचा प्रश्न आहे. मी मजबुरीमध्ये त्याला होकार दिला होता. तेव्हा त्याने मला एक अशी गोष्ट सांगितली की त्याने माझा जीवच निघून गेला. त्याने सांगितले की तुझा पती सुहास माझा खूप चांगला मित्र होता. आम्ही दोघे खूप जिगरी मित्र होतो. माझ्या घरच्यांना सुद्धा माहिती होते. सुहास माझ्या घरी यायचा आणि घरी येऊन माझे सर्व काम करायचा. माझ्या बहिणीचे काही काम असेल तर मग मी तिला स्कूलला सोडायचे असेल तर मी सुहासला सांगायचो, कारण त्याच्यावर मी इतका विश्वास ठेवत होतो जितका आपल्या सख्ख्या भावावर केला जातो. मी सुहासला चांगल्या प्रकारे ओळखत होतो. त्याच्या पूर्ण घरच्यांना ओळखत होतो. त्यामुळे मी त्यांच्यावर कोणताच संशय घेतला नव्हता. एक दिवस मी माझ्या बहिणीला काहीतरी समजवत होतो, पण माझ्या लक्षात हे आले नाही की कधी सुहासने माझ्या बहिणीसोबत चक्कर चालवले. ती कायम स्कूलवरून उशिरा यायला लागली होती. सुहास तिला घरी परत सोडून होता, कारण सुहासचे कॉलेज आमच्या घराच्या रस्त्यावरच येत होते. सुहास कधीकधी आपल्या बाईकने जात होता. तेव्हा मी माझ्या बहिणीला नकार द्यायचो की तू सुहासबरोबर येऊ नकोस, मी स्वतः तुला घ्यायला येईल. पण हळूहळू सुहासने त्याच्या गाडीचा वापर वाढवला आणि तोच माझ्या बहिणीला न्यायला आणि घरी सोडवायला लागला. आमच्या खानदानात ही गोष्ट चांगली मानत नव्हते, पण मीच माझ्या घरच्यांना समजावले होते की मला सुहासवर विश्वास आहे. सुहासने सुद्धा माझ्या पप्पांच्या मनाला असे जिंकले होते की पप्पासुद्धा त्यांच्यावर रागवत नव्हते. पण जेव्हा आम्ही तिची बारावी झाल्यानंतर बहिणीच्या लग्नाची तयारी सुरू केली तेव्हा एक विचित्र तमाशा उभा राहिला. सुहासने माझ्यासोबत बोलणे सोडून दिले. मला तर समजलेच नव्हते की सुहास मनातल्या मनात माझ्या बहिणीला पसंत करायला लागला होता आणि नाही त्याने मला हे सांगितले होते. जर त्याने मला ही गोष्ट सांगितली असती तर कदाचित आमच्यावर हे संकट आलेच नसते, जे संकट आमच्यावर सुहासने टाकले होते.
मी माझ्या बहिणीच्या लग्नाच्या तयारीत बिझी होतो. नवरदेवाची माणसंसुद्धा कार्यालयात पोहोचली होती. पण तेव्हाच नवरी मुलगी गायब झाली. आम्ही लोक खूपच टेन्शनमध्ये आलो होतो की माहिती नाही नवरी कुठे गायब झाली. माझी बहीण खूप संस्कारी होती. तिचे कोणासोबतच चक्कर नव्हते. मग ती गेली कुठे? जेव्हा माझी बहीण गायब झाली तेव्हा आम्ही लोकांनी तिला शोधायला सुरुवात केली. ही गोष्ट जेव्हा नवरदेवाच्या लोकांना माहिती पडली तेव्हा ते लोक लग्न मोडून परत निघून गेले होते. पूर्ण परिसरात ही गोष्ट पसरली होती की राजूची बहीण लग्नातून पळून गेली आहे. आता माझी बहीण परत आली नसती तरी त्यांचा काहीच फायदा झाला नसता. तेव्हाच मला जाणवले की सुहाससुद्धा लग्नाला आला नव्हता. आम्ही त्याला शोधू लागलो. सगळा संशय सुहासवर जात होता. सुहास माझ्या बहिणीला कधी स्कूलला सोडायचा जायचा तर कधी इकडे तिकडे फिरायला घेऊन जायचा आणि सोबत त्याची बहीण सुद्धा असायची. सुहाससाठीच आम्ही शांत बसायचो, पण आज तो आमच्या इज्जतीसोबत खेळला होता. सगळं सहनशक्तीच्या पलीकडे गेले होते. लग्नाच्या दिवशी सुहास माझ्या बहिणीला घेऊन पळून गेला होता. मी हा विचारसुद्धा करू शकत नव्हतो की तो माझ्यासोबत इतकी मोठी गद्दारी करेल. पण दुसऱ्या दिवशी जे झाले त्यामुळे आम्हा सर्वांना मोठा धोका बसला होता. रागाने आम्ही वेडे झालो होतो. माझी बहीण पहाटे चार वाजता रडत घरी आली. तिचे रडणे मला पाहवत नव्हते. तिने सांगितले की लग्नाचे आमिष दाखवून सुहास मला इथून पळून घेऊन गेला होता, पण त्याने माझा वापर केल्यानंतर मला रस्त्यातच सोडून दिले. हे ऐकून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळले होते. असे ऐकल्यानंतर आम्ही आमच्या बहिणीला जिवंत गाडायला हवे होते, पण ही वेळच आली नाही, कारण बिचारीने त्या अगोदरच मृत्यूला जवळ केले होते. आम्ही विचारसुद्धा करू शकत नव्हतो की आमची इज्जत अशा प्रकारे धुळीत मिळेल. सुहासचे आणि माझे नाते कायमचे तुटून गेले. माझे आई वडील बदनामी झाल्यामुळे शांत झाले होते आणि त्यांची इच्छा नव्हती की कोणत्याही प्रकारे गावामध्ये ही गोष्ट पसरली जाईल. आमच्या घरच्या लोकांनी सांगितले की आमच्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला होता. पार्लरमधून घरी येताना तिचा जोरात ॲक्सिडेंट झाला आणि जागीच तिचा मृत्यू झाला. त्यामुळे इज्जतीमुळे आणि लज्जेमुळे सगळेच शांत झाले, पण माझ्या मनात बदला घेण्याची आग जळत होती. मी विचार केला होता की सुहाससोबत सुद्धा मी हेच करणार. त्यामुळे आमची आयडिया ही होती की तुमच्या लग्नाच्या रात्री तुला किडनॅप करेल आणि त्यानंतर तुला कधीच त्या सुहासला चेहरा बघून देणार नाही. पण असे की मी करू शकलो नाही. त्यामुळे आता जेव्हा तुम्ही हनीमूनला चालले होते ही गोष्ट मला बाहेरून माहिती पडली, तेव्हा मी विचार केला होता की माझ्या मित्रासोबत मिळून एक प्लॅन बनवेल आणि सुहासला त्याच्या कृत्याची शिक्षा देईल, जेणेकरून तो आयुष्यभर लक्षात ठेवेल. मला तर त्याला जिवंत मारायचे होते, पण माझ्या मित्रांनी त्याला हाणून मारून त्याची हाडं तोडून कोणत्या तरी दूरच्या परिसरात नेले आहे आणि माझ्या बहिणीचा बदला मी तुझ्याकडून घेण्याचा विचार करत होतो.
जेव्हा सुहासच्या बॅगेमधून ते कागद आम्ही वाचले तेव्हा मला तुझ्यावर दया आली, कारण त्या कागदावर तुझे आणि सुहासचे नाते संपवण्याचा शिक्का होता. सुहासने तुला घटस्फोट दिला आहे. तिकडे जेव्हा माझ्या मित्रांनी त्याला विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की त्याचे बाहेर अफैर चालू होते आणि त्याच्या आईने बळजबरीने तुझ्याशी लग्न लावून दिले. त्यामुळे त्याला हे कसलंही करून नातं संपवायचं होतं. त्यामुळे तो तुला हनीमूनचे नाटक करून तुझ्याकडून फसवणूक त्या कागदावर सही घेऊन कायमचे तुझ्या माहेरी सोडणार होता आणि त्याच्या आईला तो हे सांगणार होता की तुझेच बाहेर अफैर आहे आणि हनीमूनला गेल्यानंतर तू तिकडून पळून गेली. ज्या माणसाने इतकी घर बर्बाद केली, सगळ्यांच्या आनंदावर विरजण टाकले, तो खुश कसा राहू शकत होता? मला विश्वास बसत नव्हता. म्हणून राजूने मला त्याचा व्हिडिओ दाखवला ज्यात तो हे सगळं राजूच्या मित्रासोबत कबूल करत होता. तो व्हिडिओ बघून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माहिती नाही मला रडायला का येत होते. माझ्या पतीने माझ्यासोबत हा धोका का केला होता? त्याचे अफेअरच होते तर त्याने त्यांच्या आईला विश्वासात घेऊन तिच्याशी लग्न करायला हवे होते. माझी काहीही चुकी नसताना याच्यात माझा बळी का दिला? मी हैराण झाले होते की सुहास असं काही करू शकतात. पण जे काही झाले होते त्याच्यावर आता रडून काहीच फायदा नव्हता. खूप जड मनाने मी माझ्या आईबाबांच्या घरी पोहोचले. त्या घटनेबद्दल मी त्यांना काहीच सांगितले नाही. फक्त ते घटस्फोटाचे कागदपत्र त्यांना दाखवले. आई वडिलांना सुद्धा खूप पश्चाताप झाला होता, कारण सुहास आणि माझे नाते कायमचे तुटले होते. सुहासने आपली प्रेयसी भेटली नाही म्हणून माझ्याशी लग्न करून त्याच्या आईकडून बदला घेतला. राजूने आपल्या बहिणीची इज्जत खराब झाल्यामुळे मला किडनॅप करून सुहासकडून बदला घेतला. पण माहिती नाही या सगळ्यात मलाच का मोठी शिक्षा मिळाली. माझा संसार उद्ध्वस्त झाला. लोक तर म्हणतात की ही जगाची रीतच आहे. कुणीतरी मला सांगा माझी काय चुकी होती, कारण मी आजपर्यंत कोणाचे वाईटसुद्धा केले नव्हते. मग माझ्यासोबतच असे का झाले आणि याच्यात माझी काय चुकी होती? आणि अरेंज मॅरेज सफल झाले की नाही? सगळ्यांना आपल्या भावना, आपल्या मनाची चिंता असते. जर सगळ्यांनी एकमेकांच्या भावना समजून घेतल्या तर हे जग स्वर्ग होऊन जाईल.